कृष्णारी नर्मदे हर. आजचा दिवस आहे आश्रमामधून पुढे, जे आता ग्यारालिंगी आश्रमामध्ये आम्ही जाणार आहे दुपारसाठी. काल रात्री जे मुक्काम होतं, जे श्रीपाद आश्रम होतं, श्रीपाद वल्लभांचं, जे की नाशिकचे आपले महाराष्ट्रातील ते सेवाधारी होते तिथे काल उत्तम सोय झाली काल. आजचा गुरुवार, आज गुरुवार, त्यात अजून मला दत्ताचं दर्शन पण झालं तिथं, म्हणजे श्रीपाद वल्लभांचं. नर्मदे हर. आता आम्ही पुढे निघालो आहे ग्यारालिंगी आश्रम. रामकृष्ण हरी नर्मदे हर. चिखलीच्या पुढे, चिचलीच्या पुढे इथं सात धारा दर्शन दीप मंदिर आहे. म्हणजे इथे एकूण सात धारा आहेत, असे सात झरे आहेत इथं. तर हे देवाचं तीर्थस्थळ मानलं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आम्ही निघालो भुईंग गावातनं आता पुढे, जे की पुढे आम्ही आता विश्राम करणार आहे. नर्मदे हर. हे बघा पुढे आमचे परिक्रमावासी आपले महाराष्ट्राचे आहेत, आता आराम घेत आहेत. जेवण केल्या केले म्हणजे प्रसादी घेतले तर डायरेक्ट निघाले होते. पुढे येऊन आराम करतात, विश्रांती करतात. आणि हा बघा पूर्ण सुनसान एरिया आहे, म्हणजे इथं कोणीच नाही. आत्ता हे आम्हाला दिसले थोडं. रामकृष्ण हरी नंद हा रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथं आहे नंदगाव गाव, जे सेम आपल्या गाव आहे इथं, जे की ब्राह्मणगावला जाताना वाटत लागला आम्हाला. इथून आता 2 किलोमीटर ब्राह्मणगाव पुढे आहे. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता आम्ही आलो आहे ब्राह्मण गावामध्ये, जिथे आता रात्रीच्या विश्रामासाठी आहे. आणि इथं आश्रम आहे ब्राह्मणगावचा. पण इथं आता एवढी पब्लिक झाली आहे, एवढी गर्दी आली परिक्रमावासियांची की पलीकडचा आश्रम हे बघू शकता इथं तुम्ही. हे पलीकडं आश्रम आहे व्यस्तव्यासाठी, हे पूर्ण पॅक झालेलं आहे. आता बरेच आश्रमवासी इथं असं बाहेरच्या बाजूला झोपले. हे असं इकडे भरपूर असं बाहेर बसलेले आहेत पूर्ण परिक्रमावासी. आता थोड्याच वेळ भोजन प्रसादी होईल आणि त्यानंतर आम्ही पण आता इथं मंदिरामध्ये जागा बघितली आहे, आता तिथं आम्ही झोपायचा सोय करेन. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आम्ही निघालो ब्राह्मणगाव इथून, जिथं ब्रह्माने तपस्या केली, ती ब्रह्माची तपस्थली आहे. आणि तिथं त्यांनी 4 शिवलिंगाची स्थापना केली होती. नर्मदे हर. भगवान ब्रह्मदेव इथं भगवान शिवची आराधना केली होती, तप केले होते इथं, त्याच्यामुळे तपोभूमी आहे भगवान ब्रह्मदेवाची. नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता आम्ही आहे विश्वनाथ खेडा येथे. इथे एक भक्त बालभोगची सुविधा देत आहेत, म्हणजे पोहे आणि चहा देत आहेत या ठिकाणी. तर आम्ही आता बालभोगसाठी थांबलेलो आहे आणि हे मंदिर आहे इथलं. आता दर्शन करून आम्ही पुढे. नर्मदे हर. इथला आता बालभोग घेईल आम्ही, जे की पोहे आणि चहा देत आहेत बालभोगमध्ये. बालभोग म्हणजे नाश्ता इकडे बाबाचं मंदिर, जे की आता दर्शन घेऊन आणि बालभोग घेऊन आम्ही पुढे निघेल.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बडवानी रोडवरती आम्हाला हे मेंढपाळ भेटले, जे की जुने जे ट्रेडिशनल वेशभूषा आहेत ते अजूनही फॉलो करतात. आणि जसे की त्या मेंढ्यांना हाकण्याची त्यांची पद्धत आहे, वेगवेगळे आवाज काढून त्यांना मार्ग दाखवणे. नर्मदे हर. त्यांच्या आवाजाची कला बघा. मेंढ्यांना एका लाईनीत लावणे, खालीवरती एका साईडला करणे. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता मी आलो आहे लोहारा, मध्य प्रदेश येथे, जिथे की कपिल मुनी यांची तपोभूमी आहे, जे की कपिल मुनी विष्णूचे 24 अवतारापैकी एक मानले जातात. त्या कपिल मुनी ऋषींच्या आश्रमाकडे आज मी वास्तव्य, कपिल मुनी यांच्या आश्रमात आज वास्तव्य करणार आहे. आणि तिथेच पांडव गुफा पण आहेत, ते पण आज पाहणार आहे. ते पण मी तुम्हाला दाखवेन. नर्मदे हर.
बोलता बोलता आहे ना डोक्यामध्ये राहतं ते निघून जातं.
नाही येत ग.
नर्मदा मैया, नर्मदा मैया, नर्मदा मैया. ओम नर्मदा नमो नमः. ओम नर्मदा नमो नमः. ओम नर्मदा घोरा सर्व पाप हरा भव. शंभू बाबा, शंभू बाबा, सिद्धेश्वर नाही, शंभू बाबा आश्रम.
शंभू बाबा आश्रम का?
सगळी व्यवस्था आहे तिथे.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हे बघा मैयाचा पात्र मोठं. आता आम्ही निघालोय सिद्धेश्वर मंदिराकडे, जे की लोहार येथील कपिलेश्वर मंदिरापासून जवळच आहे. ज्या सिद्धेश्वर मंदिराची स्थापना स्वतः पांडवकालीन म्हणजे पांडवांनी केलेली आहे त्यावेळेस. आणि तिथं पांडव वास्तव्यास पण त्यांची गुफा पण आहे तिथं. तर ते आता पाहण्यास जात आहोत आम्ही. नर्मदे हर.
दंड्या पाणी भरलं, दंड्या राहिलं तिथं.
रामकृष्ण हरी, नर्मदा. हे आहे सिद्धेश्वर मंदिर पांडवकालीन. नर्मदे हर. हे आहे पांडवकालीन गुफा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हे आहे सिद्धेश्वर मंदिर, ज्याची स्थापना पांडवकालीन आहे, म्हणजे पांडवांनी केली होती. आणि ही या ठिकाणी गुफा आहे याच्या खालून. नर्मदे हर.